खुल्या वातावरणात. का बरं? जास्त नाही बघतो किती. अशी गोष्ट आहे मित्रांनो. Welcome to my channel. Support असू द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर कोण गेला? खुला खुला रोड, छान छानसं वातावरण, ढगाळ वातावरण. इलेक्ट्रिक गाडी कोणाची उभी इथं? जंगल में शेर, बागों में मोर, चोरी है रामा. अबे, कुठे चालले? बॉडीगार्ड लेके चलते क्या? तीन तीन, थ्री बॉडीगार्ड्स. ए, तिकडे जा बा, चाटू नको. Three bodyguards. हे आहे शेती, जे तुरी झाड लागलेले आहे, मस्त, एक नंबर, एक नंबर. त्या दिवशी आपल्या इकडे संजू, मिस्टर संजू राठोड, गायक सिंगर आलेले होते वाडीमध्ये. असा खूप छान असा कार्यक्रम झाला तिथं आपला. त्यांनी गाणं गायले तीन चार प्रकारचे, त्यांचे गायलेले गाणे, छान छान असे गाणे म्हटले त्यांनी. खूप अशी मजा आली, आम्हाला खूप असा आनंद वाटला, छान छान असं वाटलं. बघा, खूप छान असे दृश्य बघा. Very bad, his language is very bad. मुलांची लँग्वेज म्हटली तर. असा मित्र वातावरण बघा आजचा छान आहे का? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा और आपल्या मित्राला असंच सपोर्ट करत राहा. आपण तुम्हाला नवीन चॅनल यूट्यूबमध्ये कसं काम करायचं, कशा प्रकारे कंटेंट टाकायचे आणि कशा प्रकारे त्यावर व्ह्युअर्स वाढतील व सबस्क्रायबर वाढतील, ह्याकडे लक्ष देण्यासाठी आपण नवीन नवीन टिप्स देत असतो रोज. तुम्हाला आम्ही रोज माहिती देणार आपल्या चॅनलवरती, free of cost, no money earn, only free of cost. फक्त माझ्या लाईव्ह सेशनला लाईक करत चला. लाईक करून लीडर बोर्ड जे ऑप्शन येतो, तिथं पॉईंट्स असतात, ते पॉईंट्स द्या फक्त मला, बाकी काही नाही. मला पैसे नको पाहिजे तुमचे, फक्त तेवढं तर करा. तुमच्यासाठी मी वेळ काढतो, माझ्यासाठी तुम्ही वेळ काढा.
रिकनेक्ट. आपला कॉल झाला होता डिस्कनेक्ट, आता आपण झालो रिकनेक्ट. निसर्गजन्य वातावरणात आहो आपण आज. खूप छान छान असं वातावरण. चिमणी चिवचिव करताय. <coughs> मित्रमंडळींनो, चिमणी चिमणी चिव चिव करते, अशी गोष्ट आहे ते. देखो क्या नजारे है. दिसते का view? I am not cameraman, but you also take this and look at this and like it. This my page, like it and subscribe it. Okay friends, all friends. Look at this place, this road away. ना कोई बंदा है, ना कोई बंदे के साथ, ओनली मैं ही मैं हूँ और रोड ही रोड. कैसा लग रहा है आपको ये देख के नज़ारा? अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है तो लाइक कीजिए प्लीज़, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, अपने दोस्त की मेहनत को ऊपर लाइए और लाइक कीजिए इस पेज को. हम आपके लिए नए नए यूट्यूब से जुड़े हुए टिप्स, आपके व्यूअर्स टिप्स, आपकी चैनल में ग्रो करने के टिप्स, आपके सब्सक्राइबर बढ़ाने के टिप्स, सभी हम आपको यहाँ पे फ्री ऑफ कॉस्ट दिलाते हैं. फिर भी आप हमें लाइक और सब्सक्राइब नहीं करते हैं, तो ये आपकी करना चाहिए ना दोस्तों, कि आपका दोस्त आपको फ्री ऑफ कॉस्ट लाइक एक दे रहा है, व्यूअर्स की इंफॉर्मेशन, लाइक की इंफॉर्मेशन, सब्सक्राइब कैसे करें, यानी कैसे होता है, बढ़ाए, है ना. आपको जो बढ़ाना है 4000 वॉच टाइम और 1000 1000 सब्सक्राइबर क्राइटेरिया पूरा करना है आपको, तो आप इसके लिए आपको पूरी इंफॉर्मेशन चाहिए ना, और धीरे धीरे बढ़ना चाहिए. ऐसा नहीं कि आप एक साथ पूरी माहिती लो, इंफॉर्मेशन लोगे, नहीं कर पाओगे आप. आपको पूरी इन्फॉर्मेशन चाहिए, उसके लिए आप मेरे को सब्सक्राइब करके रखिए. मैं रोज़ सेशन लूँगा, जब जब मेरे को टाइम मिलेगा मैं सेशन लूँगा और आपको इन्फॉर्मेशन देते रहूँगा. और नए यूट्यूबर के लिए मोटिवेशन, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि आपल्या मराठीमध्ये आहे, प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. म्हणून प्रयत्नशील राहा आणि प्रयत्न करत राहा. त्यामध्ये खूप सारे प्रयत्न असतात तुमचे. प्रयत्नशील राहा, प्रयत्न करा, चॅनल लाईक सबस्क्राईब करत चला.
<coughs> खूप छान छान असे ब्लॉग आपण बनवत असतो. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रमंडळींनो, निसर्गजन्य वातावरणात आपण आलेलो आहोत. किती छान छान असे वातावरण आहे, तुम्हाला दाखवणार आहे. झरा, पाण्याचा झरा बघा, अगदी छान आहे. मनमोहक, मनमोहक असा झरा. फक्त पाणीच पाणी आणि तिथं आणि तुम्ही आणि आहे तो पाणी. वा वा. आणि पाण्याचा आवाज, छान असा पाण्याचा आवाज येतो बघा. वा वा. वरून ढग पण दिसतात. किती छान असं पाणी आहे, असे दृश्य. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक करा मित्रांनो. बघून गावची आठवण आली असेल ना तुम्हाला? आमच्याकडे असे पण असतं सिटीमध्ये. बघा किती छान असे दृश्य. चला मित्रांनो, आणखी तुम्हाला माहिती देतो त्याबद्दल. चला, आजच्या पॉईंटवर येऊ आपण. आज नवीन युट्यूबरसाठी माहिती देतो तुम्हाला. चला चला, पटापटा लाईव्ह या बरं. आपण 10 मिनिट सेशन घेऊ आता. आता वेळ आहे माझ्याकडे, सेशन घेतो मी. सर्वजण लवकर लवकर लाईव्ह या पटापटा और लाईक करत चला. पहिल्यांदा तर लाईक करा माझ्या पेजला तुम्ही. लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण माहिती देत असतो फ्री ऑफ कॉस्ट. तुम्ही जेव्हापर्यंत लाईक नाही करणार पेजला, मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणारच नाही. का बरं? कारण की तुम्ही लाईकच नाही करत यार मित्रांनो. मी तुम्हाला रोज इन्फॉर्मेशन सांगत असतो. हां, तुम्ही मोठ्या मोठ्या युट्यूबरला असंच एखादा काही थोडंसं माहिती सांग, तुरंत लाईक करता त्या पेजला. आणि आम्ही छोटेसारखे, आम्ही छोटे युट्यूबर असतो, आम्हाला थोडी माहिती मिळून जाते, तर तुम्हाला सांगत असतो आम्ही फ्री ऑफ कॉस्ट. ते त्याला लाईक करायला तुम्हाला जीवाकडे येते, बरोबर नाही ना मित्रांनो? खरंच चला ना, लाईक केल्याने काही होत नाही, पैसे मिळणार नाही. फक्त लाईक केल्याने एवढं होणार की मोटिवेशन मिळणार की आम्ही काम चांगलं करत आहोत आणि कोणाचा उद्धार झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनात आम्ही करत आहोत. तुम्हालाही वाटतो ना की तुमचा उद्धार झाला पाहिजे, तर आपला उद्धार करण्यासाठी थोडा लाईक करत चला मित्रांनो. आपल्या मित्राला असं करायला लागतं ना यार. Please like it, subscribe it. चला, नवीन यूट्यूबसाठी माहिती सांगत होते. या पटापटा या. जर तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल खोललेला असाल, तेव्हा तुम्ही व्हिडिओ टाकलेले, कोणी एक टाकले, कोणी दोन टाकले, कोणाच्या याला 10 व्ह्यू, 20 व्ह्यू, कोणाला एक पण व्ह्यू नसतील, असे पण असतील काही जण ज्यांनी एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहे महिन्यातून एखाद्या वेळेस, म्हणजे कधीतरी करून ठेवलेले असे अपलोड, पण त्यांना व्ह्यू नाही आले आतापर्यंत एक पण, है ना. त्यांना वाटते यूट्यूबवर काम करणं मतलब नाही. असं नसते मित्रांनो. यूट्यूबवर काम करण्यासाठी आपल्याला सातत्य ठेवायला लागतो. सातत्य ठेवाल तर तुम्हाला काही जीवनात करू शकाल, अन्यथा करू शकणार नाही. त्यासाठी लोक काय म्हणतील याकडे लक्ष द्यायचे नाही बिलकुल पण.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. जे लोक आज तुम्हाला नाव ठेवतात ना, ते उद्या तुमच्या कामाला पाहून टाळ्या ठोकणार, समजला? आणि ते तुम्हाला प्रोत्साहन देतील की हाच माझा रिश्तेदार. जे तुम्हाला म्हणतात ना आज, त्यांना ओळख नाही तुमच्या रिश्तेदाराची की हा माझा रिश्तेदार आहे म्हणून, तेच नंतर म्हणतील आमच्या रिश्तेदाराचं चॅनल आहे यूट्यूब, बघा, सर्च मारा, एवढे सबस्क्रायबर आहेत त्याचे, एवढे लाईक्स आहेत. तेच लोक सांगतील मोठ्या मोठ्याने. का बरं? आणि तुम्ही केलेले असाल तेव्हा. त्यामुळे करून दाखवा. बोलल्यानं बोलून दाखवायचं नाही कोणाला, करायचं फक्त प्रयत्न करायचा, प्रयत्नशील राहा, हे झालं. प्रयत्न कराल तर सर्व काही होणार. विना प्रयत्नानं काही होत नाही. प्रयत्नार्थी परमेश्वर आहे. जोपर्यंत आपण प्रयत्न करू नाही तोपर्यंत आपण काही करू शकणार नाही. म्हणून कोणाकडे लक्ष देऊ नका. लोक आपल्याला द्यायला येतात का? नाही येत. आपल्याला काही फक्त ते निगेटिव्ह थॉट देतील तुम्हाला, पॉझिटिव्ह थॉट कोणी देणार नाही तुम्हाला. आणि पॉझिटिव्ह थॉट देणारा कोणीच नाही मिळणार तुम्हाला. असं आहे मित्रांनो. कॉल आला होता, कॉल कनेक्ट झालेला होता. चला ठीक आहे. तर असे मोटिवेशनल आपल्याला कोणी लोक आपल्याला हे नाही करणार. लोक तुम्हाला म्हणतील, <coughs> अरे यूट्यूबमध्ये काही ठेवलेलं नाही. पण असं पण जीवनात काय आपण केलंच पाहिजे ना. कॉल येते घरून, कॉल आपल्याला अंधार पडत आहे ना, त्यामुळे कॉल येते घरून, कॉल आपल्याला अंधार पडत आहे ना, त्यामुळे कॉल येत असते कदाचित, वेळ होते ना. असं मोटिवेशनल ऐकण्यासाठी चॅनल लाईक सबस्क्राईब करत चला मित्रांनो. कोणीही आपल्यासाठी करणार नाही आहे, आपल्याला स्वतःसाठी स्वतःलाच करायला लागणार आहे. आणि कॅमेरासमोर येण्याचे कारण हे आहे, कोण काय म्हणतील, सर्वात अगोदर तर आपण स्वतःला ॲक्सेप्ट करायला पाहिजे की आपण म्हणजे इन्क्रेडिबल आहोत आपण, म्हणजे अतुल्य, प्राइजलेस, प्राइजलेस आहोत आपण. स्वतःची प्राईज स्वतः करू ना, तेव्हा लोक आपली प्राईज करणार. आपण जोपर्यंत स्वतःला प्राईज देऊ नाही तोपर्यंत लोक आपल्याला प्राईज करणार नाही. आणि मानाच्या मागे लागूच नका ना, मान कोण देणार नाही तुम्हाला. मान सन्मानाच्या मागे लागून आपली वेळ वाया घालवू नका. मानाच्या मागे लागून काही मतलब नाही आहे. मान हा मागल्याने मिळत नसतो. जोपर्यंत आपण आपली कारकिर्दी चांगली करत नाही ना, तोपर्यंत आपल्याला कोणीही ढुंकून बघणार नाही. अडोस पडोसवाले आपल्याला माहीत आहे का, डिमोटिवेशन करणार, हसणार. हसणारे लोक तर खूप असतात ना, हसू द्या त्यांना, त्यांचं काम आहे. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. जेपर्यंत ते म्हणणार नाही तेपर्यंत त्यांचं पोट भरणार नाही. लोकांच्या पोटात दुखत असते ना, दुखू द्या त्यांना पोटात, दुखवा तुम्ही आणखी. म्हणते त्यामध्ये सातत्य ठेवा बिलकुल. त्यामध्ये सातत्य असला सर्व काही होणार त्याच्यात. आपल्या कामात सातत्य ठेवा. अरे जलने वाले तुम त्यांना म्हणायचं, तुम अपनी जलन बरकरार रखो, हम अपना जलवा, म्हणजे बराबर होणार. त्यांना म्हणायची जरूरत नाही आपले स्टेटस टाकायचे. जलने वाले जलते रहो, मेहनत तो अपनी जारी है. ये तो ट्रेलर है बेटा, पिक्चर तो पूरी बाकी है.
आहे की नाही? म्हणून प्रयत्न करत राहा. सर्वांनी शून्याहून सुरुवात केलेली असते, कोणी एकदम टॉपवर जाऊन बसलेला नसतो. त्यासाठी सुरुवात करायला घाबरू नका कोणत्याही गोष्टीची. असं नाही म्हणून मी यूट्यूबचीच नाही, प्रत्येक गोष्टीची. तुम्ही शाळेत शिकत असाल ना, शाळेमध्ये पण आपल्या अभ्यासाला हे करा. आज जर तुम्ही अभ्यास केला छान छान, याच्याकडे लक्ष द्या आणि आपल्या अभ्यासाकडे पण द्या. असं नाही यूट्यूबकडे लक्ष देऊन आपले हे खराब करू नका. आपला तुमच्या शाळा असेल, कॉलेज असेल, जे काही असेल, म्हणजे कोण ड्युटीवाले असतील, तर आपलं ते पण काम करा पूर्ण. आणि हे पण हे पार्ट टाईम ऑप्शनल ठेवा ना. 2-3 तास लागते याला करायला, पुरा असा दिवस द्यायला नाही लागत. 2-3 तास द्या स्वतःसाठी आपल्याला. स्टार्टिंगला अपलोडिंग जास्त करा, व्हिडिओ जास्त कंटेंट असे बनवा खूप सारे. व्हायरल व्हायला वेळ लागणार त्याला, एक खट्टे व्हायरल होणार नाही, त्याला वेळ लागत असतो. मला वाटलं एक टाकला होणार नाही, सातत्य ठेवा. आज एक व्ह्यू येईल, उद्या दोन व्ह्यू येतील, परवा चार, पाच, 10 असे व्ह्यू वाढणार, ते धीरे धीरे वाढणार. पण असं नाही की तुम्ही टाकलाच पाहू मला मेसेज करा, माझा चॅनल माझा व्हिडिओ व्हायरलच नाही झाला, कसं बरं होणार मित्रांनो? असं होत असते ना मित्रांनो, त्यासाठी वेळ द्यावा लागत असतो. हर गोष्टीला वेळ द्या म्हणजे होणारच. आधी केल्याने होते, केलेच पाहिजे. आणि असं नको करा की उद्या करणार. कल करे सो आज कर, आज करे सो अब. संत कबीर म्हणतात ना, दोहरी करेगा कब, आणि सुरुवात कब करेगा बंदे, आज ही कर ले. आज ही तुझे वीडियो बनाना है, आज से चालू कर ले, अभी से कर ले, यही टाइम है तेरा. क्या पता कल क्या, कल किसने देखा. आज जिंदा हूँ मैं, बात कर रहा हूँ, कल गारंटी है? कोई गारंटी नहीं है. आज मेरा लास्ट वीडियो हो सकता है, कोई गारंटी नहीं है, बता सकता ना मैं ये चीज़ की. ऐसा है ना, करते रहो, जलने वाले जलते रहो, मेहनत तो अपनी बाकी है, मेहनत तो अपनी जारी है. तो ट्रेलर है बेटा, पिक्चर अभी बाकी है. आएगा ना, अपना भी टाइम आएगा. ऐसा बोलना आपण खुद दिमागात ठेवायचं असं पुरं मोटिवेशनल, फुल मोटिवेट. तुम्हाला आवडत असेल मी बोलणं, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला मोटिवेट पण करणार आणि माहिती पण देणार यूट्यूबबद्दल, फुल मोटिवेशन. आपल्याकडे MPSC motivational आहे पूर्ण. आपण MPSC aspirant आहोत ना, MPSC दिलेली आहे आता मी. आता सध्या बॅकअप केलेलं आहे, त्याच्यामधून वेळ आपल्याला मिळत नाही तेवढा, देऊ आपण. क्यों तरसता है तू बंदे, जल्दी बदलेगा मंजर. झाँक ले तू एक दफा, झाँक ले अपने दिल के अंदर. तुझ में भी वो बात है, तेरी भी औकात है, तू भी बन सकता है सिकंदर. ओ सिकंदर, ओ सिकंदर, ओ सिकंदर. आमचा दुसरा एक गाणं आहे, कोणता आहे तो? आरंभ है प्रचंड तो ये मस्तकों की झुंड तो ये जंग की घड़ी है तुम दहाड़ लो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, जाके आसमानों में दहाड़ लो. आला का मोटिवेशन थोडासा? असा खवळला लागतो थोडासा.
असाच पाहिजे बिलकुल, असा आलाच पाहिजे बिलकुल. म्हणून आपल्या सातत्याने व्हिडिओ टाकत राहा. रोज दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाका, व्हायरल होण्याला वेळ लागेल त्याच्यासाठी. आणि छान छान असं कंटेंट टाका आणि होईल त्यापर्यंत शॉर्ट व्हिडिओ टाकत जा. लॉंग व्हिडिओ टाकू नका सध्या स्टार्टिंगला, कारण लॉंग व्हिडिओ चक्करून जाण व्हिडिओ व्हायरल होणार नाही व त्याला वेळ लागणार, त्यासाठी तुम्हाला वेटिंग करायला लागेल. म्हणून म्हटलं शॉर्ट व्हिडिओ टाका, शॉर्ट कंटेंटनी सुरुवात करा आणि छान छान कंटेंट टाकत राहा. चला मित्रांनो, आता सायंकाळ होत आहे, सायंकाळ झालीच आहे, होत काय रात्र होणार. हॅपी पोळा सर्वांना माझ्याकडून. आपल्या पेजला लाईक करत चला मित्रांनो, लाईक नाही करत यार तुम्ही, लाईक करत चला, सबस्क्राईब बी करत चला. तुमच्या मित्र तुमच्यासाठी मेहनत घेत असते एवढा रात दिवस, आपले काम पाडून तुमच्यासाठी वेळ वेळ काढतो मी. सांगा, वेळ काढल्यानंतर तुम्ही मला एक लाईकची वेळ नाही, एक बटन, एक क्लिक, फक्त एक लाईक बटन क्लिक केले तर काय होतं बघा. करू शकता ना यार, एवढं पण करू शकता. करून द्या चला, एक लाईक करून चला. करा मित्रांनो, एक लाईक करा. लाईक केल्याने काय होत नाही, लाईक केलं तर फक्त मला एवढा होणार, मोटिवेशन मिळणार, बाकी काही नाही. जसं मी तुम्हाला मोटिवेट करत मला मोटिवेशन मिळणार, आणि नाही करा तरी मी डिमोटिवेट नाही होणार, मी मोटिवेटेड जाऊ, काय होणार नाही त्यामध्ये. आपण जो ठान ली तो ठान ली, हटेंगे नहीं पीछे से मैदान में से. अभी मैदान में उतरे तो पूरा करके जाएंगे. एक वेळ चालू केला सुरुवात, थांबायचंच नाही. थांबला तो संपला. आमचे प्राचार्य असे म्हणतात, त्यांचा आज वाढदिवस आहे. प्राचार्य आमचे YS Parshuramkar sir प्राचार्य होते, त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाचे हार्दिक अभिनंदन. माझे प्राचार्य सर होते, ते म्हणत होते, थांबला तो संपला. म्हणजे जो रुक गया, रुकलं तर त्याला समोर जाणार नाही, तो थांबला संपला. जर तुम्ही एखाद्या दहावीत झाला, दहावीनंतर तुम्ही फेल झाला, मग तुम्ही शाळेत नाही शिकलात, थांबला तर संपला, मग कुठं झालं तुमचं करिअर खतम तिथंच. समोर दुसरं काही करायला लागणार त्यामध्ये, ते करू शकणार नाही त्यामध्ये तुम्ही. दुसरं काही करावं लागेल, सातत्य ठेवावं लागेल त्यामध्ये, छान छान असं कार्य करावं लागेल, आहे का नाही? सातत्य ठेवा, थांबला तो संपला म्हणतात, पण थांबून चालणार नाही. सातत्य ठेवा, थांबू नका, छान छान असे का कार्य करत राहा. चॅनल लाईक व सबस्क्राईब करत चला मित्रांनो. कोशिश करने से, कोशिश करने वालों की हार नहीं होती. जीतेगा वही जिसमें है दम, तुझ में है दम तो कर ले, कर ले यूट्यूब चालू और खोल ले अपना चैनल और डाल ले वीडियो और कर दे वायरल. आज नहीं तो कल होगा, कल नहीं तो परसों होगा, अरे परसों परसों होगा, लेकिन होगा जरूर ना. तो करना फिर, राह क्यों देख रहे हो? करो, बिंदास करो. और मेरे को एक लाइक दीजिए, एक लाइक करो सिर्फ मेरे पेज को, बाकी कुछ मत करो.
चला मित्रांनो, तुमची इच्छा, ज्यांना लाईक करायचं करूच वाटत करा, पण सबस्क्राईब <laughs> जरूर करून ठेवा. त्याने काय होत नाही तेवढं. लाईक केलं नाही केलं तुमची मर्जी. पण जेव्हापर्यंत मी ट्रेन होणार नाही, तुम्हाला माहीत आहे, प्रोफेशनल लावून आहे ना, प्रोफेशनल माहिती देतो तुम्हाला, पण प्रोफेशनल तरीक्याने मी प्रेझेंटेशन करू शकत नाही. का बरं? कारण स्टार्टिंग आहे माझी, त्यामुळे कॅमेरा फेस करून ऑन बोलणं मजाक नाही ना, ऑन फेस सेलिब्रिटी नाही आहे ना मी. मी तुमच्यासारखी साधा माणूस आहे. सुरुवात तर केली आहे ना. एवढा बोलायसाठी पण खूप कॉन्फिडन्स लागते की नाही? मग आत्मविश्वास माणसाला असायलाच पाहिजे आपल्या स्वतःवर. आत्मविश्वासाच्या विना काही करू शकणार नाही आपण, जोपर्यंत आपण स्वतःला कमी समजू. कमीपणा लेखू नका, कमी कोणाला लेखू नका. आज त्याचे दिवस खराब आहेत ना, ते दिवस चांगले येतील. तेव्हा तुम्ही आज जे हसणारे लोक आहेत ना, ते उद्या टाळ्या वाजवणार, बरं त्याने करून दाखवलं म्हणून. म्हणून त्यासाठी हसू नका. हसल्याने काही होत नाही. आमच्या गस्तीवर आले पोलीसवाले आमच्या इकडे येतात. हे चालले आमचे पोलीसवाले सर. दोघं जण येतात रोज गस्तीवर. इकडे सुनसान वातावरण आहे, त्यामुळे पोलीसवाले रोज येतात इथं. पण आपण लाईव्ह करतो, आपल्याला काही म्हणू शकत नाही आपण चांगलं. ह्या बघा म्हशी. मेरे भैंस को अंडा क्यों मारा? सांगा बरं, अक्कल बडी की भैंस? <laughs> सगळे लोक म्हणतात ना, भैंस आहे ना, तर आपली अक्कलच मोठी आहे, भैंस मोठी नाही आहे. म्हणून आपल्या अक्कल दिमागाकडे लक्ष द्या व आपलं काम करा छान छान प्रकारे. आपल्या चॅनलवर आपण छान छान माहिती देत असतो, ते ऐकत जा रोज. सातत्याने असं आपलं काम करत राहा. थोडं थोडं केल्याने होणार. आप जब तक शुरुआत नहीं करोगे, जब तक आप करोगे नहीं धीरे धीरे, तब तक आपसे होगा नहीं. जब होगा, आप कर लोगे, सब आपको ताली बजाएंगे और वो दिन जल्दी आएगा. जल्द ही बदलेगा मंजर, आहे का नाही? असा आहे तो. त्यासाठी तुम्ही लाईक व सबस्क्राईब करा मित्रांनो तुमच्या मित्राला. चला, happy Pola all of you. छान छान आजचे लेक्चर झालेलं असेल, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. <laughs> पुन्हा म्हणतो मी, तुमची इच्छा. ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही त्यांची मर्जी. काही गडबड नाही आपल्याला. आपण माहिती फ्री ऑफ कॉस्ट देतो. तुमची इच्छा, तुम्ही लाईक करा, नाही करा. ते मी चांगले चांगले पॉईंटचे मोठे मोठे पॉईंट ते यूट्यूबवर नाही सांगत ना, ते मी सांगत असतो फ्री ऑफ कॉस्ट. म्हणून म्हणतो माझ्या पेजला लाईक करत चला व सबस्क्राईब करत चला. चला मित्रांनो, बाय बाय. आजचे सेशन इथं संपवतो. आजचे माझे दोन शब्द बोलणे इथंच थांबवतो. भेटू पुन्हा उद्या सकाळी. ठीक आहे, बाय बाय.